सागर गडी इकडं आता बसलाय खुर्चीवर मस्त. बाकी आई काय बनवणार आहे आज? आमटी होय. <laughs>
डाळ कांदा डाळ कांदा म्हणतो आमटी.
तू खातो ना? हा, आई कुठे गेली? हा होय बाबा, सागरकडे आता बोलायला लागला इकडे हळूहळू.
आता हरभऱ्याची डाळ घेते सोडून आणि भिजाय घालते घरी. हरभरा केलं होतं चांगलं, एक कटा झाला होता हरभऱ्याचा. मग म्हणलं आता आपल्याला काय करायचं, सण ही असते तर ना, मग हरभऱ्याची डाळ हा डाळ पाडली आणि मग आता हे काय कोकणाला आणली काय घरी ठेवली काय, मग आता ते भिजाय घालून अं, त्याचा डाळ कांदा करणार आहे. पाणी ओतते अगोदर भिजाय घालती आणि मग पा तोवर व्हायचं कांदा चिरीस तोवर नेमकी भिजल डाळ. आणि आता मग कांदा घेते चिरून. भांड घेते ठेवून आणि कांदा घेते तळून. चुलवल्या डाळ कांद्याला चव बी लय असते. तेल घेते टाकून त्याच्यात, मस्त भाजवतो तेल टाकल्यावर. हा पी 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 पाणी पियाचंच आहे किती मस्त. आता कांदा भाजलाय, डाळ घेते टाकून त्याच्यात. आता चांगली परतून झाली डाळ कांदा, डाळ परातली आणि कांदा बी परातलाय. आता मसाला किती घालून त्यात मध्ये मीठ टाकते एवढं त्याच्यात, पाणी हळद टाकून घेते त्याच्यात. कंच्या कालवण जरी करायचं म्हणलं ना, हळदीशिवाय रंग नसतो, हळद तर महत्वाची.
कांदा आता मी फोडून घेते आणि चुलीत बाजाय घालते. चांगला मस्त भाजला ना म्हणजे त्या चुलीतल्या कांद्याला भाजल्यावर चांगली चव असते. आता घातला चुलीत भाजायला. आता खोबरा घेणार आहे बाई भाजायला.
आई खरं तर कोकणात आल्यावर म्हणजे जास्त जेवण करीतच नाही, कारण बा नाही अर्चना हेच करतात, त्यामुळे आईला एवढं माहिती पण नाही. नाही सापडा पण ना कटलं.
हा मग काय आता त्यांनी कुठं काय ठेवलेलं ते गावतंय का मला? एवढा खोबरा भाजून घेते आणि मग खोबरा न लसूण आणि कांदा वाटणार आहे.
कांदा कांदा जास्त नसेल ना भाजला,
नाही भाजला अजून. आता हे धन कारळ आणि डाळ हरभऱ्याची, तांदूळ आणि
सगळं बाणाने वाटायचं सामान सगळं बाजून ठेवलेले.
जे बडी जिरे सगळं हे बाजून ठेवलेलं आहे. ते सगळं वाटून घ्यायचं. आता भाजून झालाय कांदा, कांदा घेते काढून. मस्त भाजलाय कांदा.
अगदी मस्त बाकी डाळ कांद्याला कडा आलाय, चांगलं कडतंय डाळ कांद्याचं कालवण.
आता ती ही वाटलेलं टाकून घेते त्यातमध्ये.
अगदी रबरबीच आहे नाही हो डाळ कांदा बनवला. काय सागर आईनी काय बनवले कावलांना?
का कावलान बनवले.
<laughs> सागरकडे आता जरा बोबडा बोबडा लागलाय बोलायला, म्हणजे चांगलाच बोलतोय. आहे कांदा जरा आता किती या चिचून
औ आली वे आई.
बा नाही पण दोन आली.
अगदी आई मस्त बाकी खोबरा कांदा आणि लसूण मस्त बाकी वाटून घेतला आईने. मग कालवण लय रबडी होत अगदी. सागर कोकर नाही बाबा आपल्या मिठीला मिळवायला जा.
तरळल तरळल.
अगदी जोरात आईने डाळ कांद्याचं कालवण बनवलं. आता हे पाटा वाटा जरा दोन घ्यायचं चालले.
दोन घे.
वाया नाही कुठली जिनस गेली पाहिजे असं प्रत्येक बायाचं टार्गेट असतं. बाया म्हणजे संसारी असतात पुरुषा पुरुषी होय आई महिला.
मग काय बायांना लागतंय बारीक करायला, जिथले तिथं सगळं व्यवस्थित तर होतंय, नाही तर काय होतंय मग.
हा खरं तर स्त्रियांकच बारकावा असतो किंवा संसार महिलांकडेच असतो जास्त बारकावा त्यातला. पुरुष म्हणजे सकाळचा निघाला की काय ते आपल्या यपाने जात असतो कामा धंद्याला किंवा प्रत्येकाला ज्याचं त्याचं कामच असतं. खरं तर महिलाच मग आपल्या जास्तीत जास्त घरचं काम बघित असतात. तर आईने अगदी जोरात मस्त बघित कालवण आता या वाटण्यामुळं मिळून आलं डाळ कांदा. तर अर्चना पण आता मेंढरा कोण आली. मेंढरा कोण आले की आपल्या महिला सरपण काटूक घेऊन येतच असते. सागर पण आडवा गेला होता मोर.
सागर कामदार नाही होईल.
कशी काय झाली हरी मेंढराची? बरी झाली ना? सागरकडे चॉकलेट मागते आपल्या आईला. मेंढरा गेलती सागर, ती काय गावात गेलती का दावा? तर आईने आता मस्त बाकी कोथमीर घेतली टाकून डाळ कांद्यामध्ये. खरं तर म्हणजे कोथमीर टाकायच्या नंतर त्याला चांगला वास येतो कालवणाला, त्यामुळं जास्तीत जास्त आपण कोथमीर टाकीत असतो. आता भाकरी करायची तर आईला अजून चुलीवरच्या भाकरी मस्त बाकी डाळ कांदे सगळ्या लागतात.
तर आईच्या चालले त्या मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी. तर केसांनी आता इकडं जरा सावली करून घेतली, आता बसायचे जेवायला. तर सावली असल्यावर माणूस चार घास जास्त खात, नाही तर मग उन्हाचा माणूस जेवतच नाही असं होतं. तर लाड आहे पण इकडं आली आमच्या बिराडाव पाहुणी. तर
तशी चॉकलेट आणली वाटतं.
चॉकलेट कोणी दिली सागर तुला? चॉकलेट कोणी दिली? वहिनीने का मामीनी?
मामीने.
कोणाला पण वहिनी कसं काय म्हणतो?
काय केलं कालवण?
हा माणसं ओळखीत जा की व्हायच. तर आईने मस्त बाकी अशा बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. तर बसायच्या आता जेवायला मस्त बाकी. अगदी खरपूस आईने चुलीवर भाकरी भाजलीत आहे.
नाही.
अगदी जोरात आधी डाळ कांद्याचं का आईने कालवण बनवले. अगदी वास येतोय आई कालवणाचा. <laughs>
सागर कुठे? सागर, सागर चल, सागर ये.
तर आईने आज जरा टमाटर कांदा पण कापून घेतलाय. तर आईने आज मस्त बाकी डाळ कांदा बनवलाय. तर या जेवायला बसतोय जेवायला. सागर कसं काय लागतंय आजचं कालवण? हा आईने बनवलेला डाळ कांदा बरं झालं.
बरं झालं.
एक नंबर झाला.
अजून थोडा पातळ पाहिजे होता.
हम्म
चांगला अजून पातळ पाहिजे.
जाड झालाय, मस्त झाला.
हा जाड झालाय, जाड. लय जाड वाल झाला.
हम्म बरं तुला.